नमस्कार, माझे नाव जीविका नवनाथ थोटे. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण, ज्यांनी देशासाठी दिले प्राण. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण सर्वजण येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उडत्या पाखराला परतेची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतेची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा दिशा असावी. क्षितिजा तर काहीही बांधता येईल हो, क्षितिजा तर काहीही बांधता येईल हो, परंतु मनात नेहमी काहीतरी करण्याची जिद्द असावी, परंतु मनात नेहमी काहीतरी करण्याची जिद्द असावी. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. यामध्ये स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, अशा अनेक महात्म्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे. इन्कलाब जिंदाबाद असे घोषण घोषणा देऊन भारत मातेसाठी भारत मातेसाठी फासावर चढणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे आपल्या देशाचा. फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जाता जाता एवढेच म्हणेल, नफरत बुरी बला है ना पालो इसे, नफरत बुरी बला है ना पालो इसे, ना तेरा ना मेरा ना इसका ना उसका, ये सबका वतन है संभालो इसे, ये सबका वतन है संभालो इसे. जय हिंद, जय भारत.